कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रेरणादायक कथा रोज ऐकण्यासाठी बेल आयकॉन दाबा.
विचारांचं जाळं. आपण सर्वच कधी ना कधी एखाद्या गोष्टीबाबत खूप विचार करतो. पुन्हा पुन्हा तेच विचार मनात येतात, चिंता वाढते आणि शेवटी काहीच न घडलेलं असूनही आपण थकून जातो. ही कथा अशाच एका तरुणाची आहे, ज्याने Overthinking बाहेर पडण्याचा मार्ग शोधला. अमोल एक हुशार पण खूप विचार करणारा तरुण होता. एखादं काम करायचं म्हटलं की तो आधी 10 वेळा विचार करत असे. काय होईल, लोक काय म्हणतील, चूक झाली तर, अशा विचारांच्या फेऱ्यात तो अडकत असे. एके दिवशी त्याला एका मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यूला बोलावलं. पण त्याने तयारीच्या ऐवजी मी गेलोच नाही तर बरं, नकार आला तर काय, ते सगळे इंग्रजीत बोलतील, माझा पोशाख पुरेसा प्रोफेशनल आहे का, या विचारांमध्ये स्वतःला इतकं गुंतवलं की शेवटी इंटरव्ह्यूला जाणंही टाळलं. त्याची ही सवय आईने लक्षात घेतली. तिने त्याला गावातील वृद्ध गुरूकडे नेलं. गुरूंनी शांतपणे विचारलं, "बाळा, तुम्ही एवढे विचार करता, पण त्या विचारांनी किती वेळा काही खरंच टळलंय?" अमोल काहीच बोलू शकला नाही. गुरूंनी त्याला एक सागरी गोळा दिला आणि एका वाटीत पाणी ठेवलं. "या गोळ्यावर एक बोट ठेवा आणि पाण्यात बुडवा. बोट जरा न हलवता धरून ठेवा." अमोलने तसंच केलं. काही वेळात पाणी गढूळ झालं. गुरूंनी विचारलं, "आता ते पाणी स्पष्ट दिसतंय का?" "नाही," अमोल म्हणाला. "मग आता बोट काढून घ्या आणि थांबा." हळूहळू पाणी शांत झालं आणि गाळ तळाला गेला. गुरू म्हणाले, "तसंच तुमचं मन आहे. सतत हालचाल म्हणजे सतत विचार. तो थांबला की स्पष्ट रूप दिसतं. तेव्हा निर्णय सहज घेतला जातो." तेव्हापासून अमोलने एक नियम पाळला. जेव्हा खूप विचार यायला लागले, तेव्हा थांबायचं, श्वासावर लक्ष द्यायचं आणि सध्या काय करता येईल यावर लक्ष केंद्रित करायचं. हळूहळू त्याचं आयुष्य बदलू लागलं. शिकवण: विचार करणं चुकीचं नाही, पण सतत विचार करून कृती थांबवणं हे स्वतःचं नुकसान आहे. तुमचंही मन अशाच विचारांच्या गोंधळात अडकलं असेल तर थांबा, श्वास घ्या आणि पुढचं एक पाऊल उचला. विचारांना नाही, कृतीला संधी द्या. धन्यवाद.